श्यामबाले, माझे इथले दिवस किती आनंदात आणि मजेत गेले. तुम्ही दोघांनी माझ्यावरती सुखाचा आनंदाचा वर्षाव केला. सूरज चंद्रिका राणी तिथं आता आमची वाट पाहत असते. आम्हाला आता निघायलाच हवे.
पिताश्री, तुमच्या सहवासात दिवस खूप सुखात गेले. माझ्याकडून तुम्हा दोघांनाही भेट. मातोश्रींना म्हणावं त्यांची खूप आठवण येते. त्यांना सांगा की इथे अवश्य भेटून जा.
तुमचा निरोप मी अवश्य देईन श्यामबाले.
आणि महाराज, तुम्हाला जे हवं ते कृपा करून निसंकोचपणे मागा.
मोठ्यांनी लहानांकडे काही मागायचं नसतं.
महाराज,
उदंड आशीर्वाद, सुखी रहा.
महाराज, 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 आपली वाट पाहून पाहून नेत्र थकले हो.
सुरत चंद्रिके, अगं आपल्या मुलीचा संसार पाहून, तिचं ऐश्वर पाहून धन्य झालो.
खरंच हा कलश कसला?
हा आपल्या कन्येनी आपल्याला भेट म्हणून दिलाय.
भेट आपल्याला?
हो.
अगं बाई, हा कलश नक्की सुवर्ण अलंकारांनी भरलेला असणार, सोन्याच्या नाण्यांनी भरलेला असणार. हा उघडून बघा, आपलं भाग्य उजळून निघेल, आपलं भाग्य उजळून निघेल महाराज. हा हा कलश उघडा, उघडा, मी उघडते, मी उघडते. आपलं भाग्य उजळलं महाराज, आपलं भाग्य उजळलं महाराज. हे काय कोळसे?
अगं असं कसं झालं?
पाहिलात ना, घर फिरलं की घराचे वासही कसे फिरतात ते.
शांत हो.
ते काही नाही, आपला अपमान करणं हाच तिचा हेतू असणार.
अगं असं कसं करेल ती?
मी स्वतः जाते ना तिच्याकडे जाईन आणि तिला काय विचारायचं ते विचारेन. मी स्वतः जाईन.
शांत हो सुरत चंद्रिके, शांत हो, शांत हो.
तुरत चंद्रिका पोचली लेकीच्या घरा, पाहून मातेस सुखावली श्यामबाला.
माते, माते, माते,
श्यामबाले,
माते, तुम्हाला पाहून इतका आनंद झालाय म्हणून सांगू माते, आपण आता कुठेच जायचं नाही, इथेच राहायचं.
मुलीच्या सासरी किती दिवस राहावं हे आम्हाला समजत नाही का? आमच्या नशिबी जे भोग आले ते आम्हाला भोगलेच पाहिजे.
माते, तुम्हाला या अवस्थेत पाहून माझं काळीज तुटतंय माते.
श्यामबाला,
सेविका, सेविका, माते, माते, आपली सेवा करण्याचे भाग्य मला मिळाले. खरंच माते, मी खूप भाग्यवान आहे माते, मी खूप भाग्यवान आहे. आज्ञा राणी सरकार. सेविके, ह्या आमच्या माता सौराष्ट्राच्या राणी, ह्यांना अभ्यंग स्नान घाला, ह्यांना वस्त्रालंकार द्या. चला माते.
गुरुवार होता त्या दिवशी, मार्गशीर्ष मासीचा पहिला खुशी. श्यामबाला लक्ष्मी व्रताची भावे करी सिद्धता.
श्यामबाले, श्यामबाले,
माते, मी बऱ्याच दिवसापासून महालक्ष्मीचं मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं व्रत करते. माते, तुम्हाला खरं सांगू, हे वैभव, हे सुखसमाधान जे काही मला लाभलंय ना, ते महालक्ष्मीच्या व्रतामुळेच.
खरंच श्यामबाले, महालक्ष्मी देवी खूप कृपाळू आहे. जो कोणी तिचं व्रत करतो ती त्याच्यावर प्रसन्न होते. महालक्ष्मीचं व्रत मी देखील करत होते, पण श्रीमंतीनं मी अंध झाले, लक्ष्मी व्रताला विसरले. साक्षात महालक्ष्मी देवी माझ्या दारी वृद्धेचं रूप घेऊन आली होती मला मार्गशीर्षातल्या गुरुवारच्या व्रताची आठवण करून द्यायला, पण मी तिला नाही ओळखलं. उलट मी तिचा अपमान केला, तिला नको नको ते बोलले.
खरंच श्यामबाले, हा घोर अपराध माझ्याकडनं कसा घडला?
माते, महालक्ष्मी देवी खूप दयाळू आहे. भक्ताला आपली चूक कळली ना की ते त्याला लगेच क्षमा करते. आणि आज भाग्याचा दिवस आहे, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. आता क्षणाचाही विलंब करू नकोस माते. महालक्ष्मीची क्षमा माग आणि व्रताला प्रारंभ कर. चल माते.
हो चल. मी मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या व्रताला आरंभ करते. कृपा करून ते मान्य करून घे.
नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते.